नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो खूपच महत्त्वाचा आहे. स्ट्रीमिंगचे इतके पर्याय उपलब्ध असतानाही पायरसी परत इतक्या मोठ्या प्रमाणात का वाढत आहे? चला, यामागची कारणं शोधूया. सुरुवात करूया एका आकड्याने, जो ऐकून कदाचित अनेकांना वाटेल की अरे, हे तर आपलंच गणित आहे. हा आहे सर्व पाहिलेच पाहिजेत अशा स्ट्रीमिंग सर्व्हिसेसचं सदस्यत्व टिकून ठेवण्यासाठी लागणारा वार्षिक खर्च.
आणि हे नीट समजून घ्यायचं झालं तर विचार करा, आजकाल अनेक घरांमध्ये भाज्यांसारख्या जीवनावश्यक गोष्टींवर जेवढा खर्च होतो ना, त्यापेक्षा जास्त खर्च स्ट्रीमिंग शोवर होतोय.
आणि याचमुळे आपण आपल्या पहिल्या महत्त्वाच्या मुद्द्यावर येतो. आजच्या काळात निवडीसाठी मोजावी लागणारी ही मोठी किंमत. आणि गंमत म्हणजे जास्त पैसे देऊनही अनुभव मात्र वाईटच मिळतोय. कायदेशीर सबस्क्रिप्शन्समध्ये एवढी वाढ होऊनही धक्कादायक गोष्ट म्हणजे निम्म्याहून अधिक भारतीय प्रेक्षक आजही पायरेटेड कंटेंटच वापरतात. तर यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आता गोष्ट फक्त पैशांची नाहीये, खरी गोष्ट आहे अनुभवाची. लोकांना जो अनुभव मिळतोय तो इतका निराशाजनक आहे की ते या पर्यायांकडे वळत आहेत.
पण प्रश्न हा आहे की आपण इथपर्यंत पोचलोच कसे? म्हणजे सुरुवातीला तर स्ट्रीमिंग किती सोपं वाटत होतं, नाही का? चला बघूया तेव्हा दिलेलं वचन आणि आजचं वास्तव यात किती फरक आहे.
दहा वर्षांपूर्वी बघा, स्ट्रीमिंग म्हणजे काय होतं? नेटफ्लिक्ससारखं एक ॲप, त्यात सगळं काही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जाहिराती नाहीत. पण आज आज सत्तावन्नपेक्षा जास्त वेगवेगळे O T T platforms आहेत. कंटेंट सगळीकडे विखुरलेला आहे आणि हो, जाहिराती परत आल्या आहेत. म्हणजे ज्या केबल टीव्हीला पर्याय म्हणून हे आलं होतं, आता त्यापेक्षाही जास्त गुंतागुंतीचं झालं.
आणि ह्या समस्या बघा, प्रत्येक शोसाठी एक वेगळा ॲप घ्या, पैसे भरून सबस्क्रिप्शन घेतलंय तरीसुद्धा जाहिराती बघा, कोणता शो कुठे मिळेल याचा पत्ताच नाही आणि डिव्हाइसची बंधनं तर वेगळीच डोकेदुखी.
आणि यामुळे होतं काय, तर कायदेशीर आणि बेकायदेशीर पर्यायांमध्ये अनुभवाच्या बाबतीत एक मोठी दरी निर्माण होते.
चला एक साधं उदाहरण घेऊया. समजा हॅरी पॉटरसारखा एखादा प्रसिद्ध चित्रपट कायदेशीरपणे बघायचा आहे.
मग काय होतं? ॲप ए उघडतो, तिथे नाही. ॲप बी बघतो, तिथे पण नाही. शेवटी ॲप सीमध्ये सापडतो, पण तिथेही सबस्क्रिप्शन असूनसुद्धा तो रेंटवर घ्यावा लागतो, म्हणजे वेगळे पैसे द्यावे लागतात. शेवटी काय, माणूस वैतागून सोडून देतो.
आता याच्या अगदी उलट अनुभव बघा. पायरसी प्लॅटफॉर्मवर एकाच ठिकाणी सर्च करायचं आणि सिनेमा तुमच्या समोर लगेच. कोणताही गोंधळ नाही, कोणताही अतिरिक्त खर्च नाही.
म्हणजे बघा, एका बाजूला आहे कायदेशीर स्ट्रीमिंग, जिथे शोधता शोधता जीव जातो, दहा ॲप्स बघावे लागतात, छुपे खर्च असतात आणि प्रादेशिक बंधनं वेगळीच. आणि दुसऱ्या बाजूला आहे बेकायदेशीर स्ट्रीमिंग, एकाच सर्च, एकाच ठिकाणी, शून्य खर्च आणि कोणतीही बंधनं नाहीत. मूळ समस्या हीच आहे की बेकायदेशीर उत्पादन हे कायदेशीर उत्पादनापेक्षा जास्त सोपं, वेगवान आणि वापरकर्त्यासाठी सोयीचं आहे.
मग साहजिकच मनात प्रश्न येतो की अब्जावधी डॉलर्स कमावणाऱ्या या कंपन्या ही एवढी साधी समस्या का सोडवत नाहीत?
याचं उत्तर थोडं धक्कादायक आहे. ही जी काही गुंतागुंतीची आणि निराशाजनक सिस्टीम बनली आहे ना, ती काही अपघाताने मोडलेली नाहीये.
ही एक क्लासिक व्यावसायिक रणनीती आहे, जिला उबर स्ट्रॅटेजी असंही म्हटलं जातं. यात काय होतं, आधी बाजारपेठ काबीज करायची आणि मग हळूहळू सेवेचा दर्जा कमी करत, किमती वाढवत अडकलेल्या ग्राहकांकडून जास्तीत जास्त नफा कमवायचा.
आणि स्ट्रीमिंगमध्ये हेच झालंय. आधी एका सोप्या आणि स्वस्त सेवेने लोकांना आकर्षित केलं गेलं. मग झी, सोनीसारख्या प्रत्येक प्रोडक्शन हाऊसने आपला कंटेंट काढून स्वतःचे ॲप सुरू केले. यामुळे लोकांना एकाऐवजी आठ दहा सबस्क्रिप्शन्स घ्यायला भाग पाडलं गेलं. आणि आता तर अधिक नफा मिळवण्यासाठी जाहिराती आणि बंधनही लादली जात आहेत.
ठीक आहे, मग जर ही प्रणाली अशीच मुद्दाम बनवली असेल तर यावर काही उपाय आहे का? तर इथे दोन मार्ग दिसतात. एक आहे इंडस्ट्रीसाठी, त्यांनी एक ॲग्रिगेटर सेवा सुरू करावी, जशी व्हिडिओ गेमसाठी स्टीम आहे, म्हणजे एकदा पैसे दिले की कॉन्टेंट तुमचा. आणि दुसरा मार्ग आहे प्रेक्षकांसाठी. जर काही विनामूल्य बघत असाल तर त्या निर्मात्यांना निदान त्यांच्या कामाची ऑनलाईन प्रसिद्धी करून, म्हणजे शेअर करून मदत करा. आणि शेवटी हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे की जर विकत घेणं म्हणजे मालकी हक्क मिळत नसेल तर पायरेसी म्हणजे चोरी नाही. हा विचार स्ट्रीमिंगच्या या काळात डिजिटल मालकी हक्काच्या संपूर्ण चर्चेला एक वेगळंच वळण देतो.